संपूर्ण राज्यभरात मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने हाहाकार उडवला असून महाड आणि परिसरात तुफान पाऊस पडत असल्यामुळे महाडमधील सावित्री, गांधारी आणि काळ्या या नद्या दुथडी भरून वाहत आहे. दुपारनंतर सावित्री नदीने इशारा पातळी ही ओलांडली असून खबरदारीचे उपाय म्हणून महाड नगरपालिकेने भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलं आहे. दरम्यान कोसळणाऱ्या या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील तीन घरांचं अक्षरशः नुकसान झालंय आणि याबद्दलची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली असून महाडमध्ये संभाव्य पुराची शक्यता लक्षात घेता प्रशासन अलर्ट मोडवरती आले असून जर पूर परिस्थिती उद्भवली तर त्यासाठी लागणारी तयारी प्रशासनाने केली आहे. एनडीआरएफचे पथक, नगरपालिकेचे प्रशिक्षित जवान आणि खाजगी रेस्क्यू टीम यांना सुद्धा तयार राहण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहे.